दोन हजार चोवीस साली महायुती सरकार अस्तित्वात आलं आणि शंभर दिवसांच्या आत राष्ट्रवादीच्या दोन मंत्र्यांमुळे अडचणीतही आलं. त्यातले एक मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला, पण दुसरे मंत्री माणिकराव कोकाटे कसेबसे तरले. मात्र गरज नसताना सतत काही ना काही अनावश्यक बोलून वाद ओढवून घेणं सुरूच आहे. कृषी मंत्री म्हणून राज्यातील पावणे दोन कोटी शेतकऱ्यांचं कल्याण करण्याची, पिचलेल्या शेतकऱ्याच्या आयुष्यात चार सुखाचे क्षण आणण्याची, शेती क्षेत्राला दिशा देण्याची मोठी जबाबदारी मिळालेली असताना माणिकरावांना मात्र ती ओसाड गावची पाटीलकी वाटतीये. काय घडलंय पाहूया.
जाणीवपूर्वक त्यांनी मला हे या ठिकाणी कृषीचं खातं दिले. आपल्याला कल्पना आहे, ही तशी ओसाडगावचीच पाटीलकी आहे.
कोर्ट केस, नाशिकमधलं राजकारण आणि पक्षांतर्गत वाद अशा अडचणींवर मात करून माणिकराव कोकाटे मंत्रिमंडळात आले आणि महाराष्ट्रातील पावणे दोन कोटी शेतकऱ्यांचे मंत्री बनले. आणि तरीही त्यांना कृषी खातं म्हणजे ओसाड गावची पाटीलकी वाटते.
जाणीवपूर्वक त्यांनी मला हे या ठिकाणी कृषीचं खातं दिले. आपल्याला कल्पना आहे, ही तशी ओसाडगावचीच पाटीलकी आहे, पण कसं असलं तरी सुद्धा त्यामध्ये सुद्धा चांगलं काम करता येऊ शकतं. हा पण एक आपल्याला हे पण एक उदाहरण आपल्याला महाराष्ट्रामध्ये द्यायचं आहे.
कोकाटे शेतकऱ्यांच्या बांधावर तर जातात, पण तिथंच वादाची पेरणीही करून येतात. त्यामुळे कोकाटेंना आधी घरी बसवा अशी मागणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी अजितदादांकडे केली आहे. तर शेतकऱ्यांना दुखावणारं वक्तव्य मंत्र्यांकडून अपेक्षित नाही असं सांगत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी कोकाटेंचा निर्णय अजितदादाच घेतील असं ठणकावून सांगितलं.
अजितदादांना विनंती करतो, कोकाटे नावचे जे मंत्री आहेत त्यांना कृपा करून घरी बसवा. काय बोलायचं, कुठं बोलायचं, कसं बोलायचं हे त्यांना अजिबात कळत नाही. दररोज नवीन कोट कसे घालायचे हे मात्र त्यांना माहिती आहे, पण शेतकऱ्याचा फाटका सदरा मात्र त्यांना तिथं दिसत नाही.
याबद्दलचा निर्णय Ajit Pawar साहेबच करू शकतात. समाजाला वाईट वाटेल असे कुठलेही अपशब्द किंवा असा वाक्यप्रचार होऊ नये आपल्या मंत्रिमंडळाच्या कुठल्याही मंत्री मंत्र्याकडनं, जेणेकरून समाजमन दुखेल, जेणेकरून जेणेकरून शेतकऱ्याच्या जखमेवरचं मीठ चोळल्या जाईल किंवा समाजाला वाईट वाटेल असं कुठलंही वर्तन मंत्र्याकडनं अपेक्षित नाही.
फार भीडभाड न बाळगता अतिस्पष्ट विधान करायचं आणि वाद झाला की नंतर स्पष्टीकरण देत फिरायचं असा माणिकराव कोकाटेंच्या कारभाराचा खाक्याच बनलाय. त्यांची बाजू सावरताना मित्रपक्ष भाजपचीही कसरत सुरू आहे. मंत्री झाल्यावर कमी बोलायचं असतं असा सल्ला माजी कृषी मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी दिलाय. तर चंद्रकांतदादा पाटलांनी सुद्धा माध्यमांवरच खापर फोडलाय.
माणिकरावांना, आता माणिकराव माझे मित्र आहेत, त्यांना मनात काही नसतं बिचाऱ्यांच्या, तर ते थोडा पहिल्यापासून फटक्या बोलण्याची सवय आहे, तर बोलतो, पण मला वाटतं त्याच्या मनात काही नाही, अतिशय मोकळ्या मनाचं आणि मनामध्ये कुठे आडी नाही. हा त्याचा स्वभाव आहे, स्थायी स्वभाव आहे माणिकरावांचा.
मग मित्र म्हणून सल्ला द्याल त्यांना काही?
मी सल्ला दिलाय माणिकरावांना की मंत्री झाल्यानंतर बोलायचं नसतं.
त्यांनी काय म्हटलंय हे मला माहिती नाही, पण शेतकरी बळीराजा भक्कम असला पाहिजे आणि त्यासाठी राज्याचं कृषी खातंही भक्कम असलं पाहिजे आणि कृषी मंत्र्यांनी त्या पद्धतीनं भूमिका घेतली पाहिजे.
मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना आणि वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांना सल्ला देईन की आपण व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा सांभाळून बोललं पाहिजे. सामाजिक जीवनामध्ये आपण जे बोलतो ते अलीकडे इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडियामुळे इतक्या कोट लोकांपर्यंत जातं आणि त्याच्यातून आपली व्यक्तिगत प्रतिमाही खराब होते, आपल्या पक्षाची होते, शासनाची होते.
माणिकराव कोकाटे हे शहरातले, महानगरातले, परीट घडीच्या कपड्यातले राजकारणी नाही आहेत, तर गावखेडं माहीत असलेले शेती शेतकऱ्यांमधले उठबस असलेले जुने जाणते राजकारणी आहेत. पाच टर्मचे आमदार आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, अपक्ष असे वेगळे पक्ष फिरूनही आलेत. इतक्या वर्षांनंतर, अनेक अडथळ्यांनंतर आणि शेतीसारख्या लोकोपयोगी खात्याचं कॅबिनेट मंत्रिपद त्यांना मिळालंय. त्याचा मान राखणं जमत नसेल तर अपमान तरी त्यांनी करू नये हीच अपेक्षा आहे. गाव ओसाड पडू नये आणि शेती हिरवीगार राहावी आणि शेतकऱ्यांची चिंता कमी व्हावी यासाठीच तर तुम्ही तिथं आहात. शेती खात्याचं महत्त्व जाणा आणि नकारात्मकता झटका. आवश्यकता असेल तितकंच अगदी गरजेपुरतं मोजकंच बोला आणि खरीप आलाय, कामाला लागा. शेतकरी तुमच्याकडे आशेने बघतोय. संदीप रामदासी, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.